राज्यातल्या 40 लाख अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून मदत देण्यासाठी आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करण्यासाठी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे.
जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. मंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा आता सोडण्यास सुरुवात होणार आहे. पीक विमाच नाही म्हणजे यामध्ये नुकसान भरपाईचे पण पैसे आहेत. तर या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून विशिष्ट यादी आता जाहीर झालेली आहे. म्हणजे जे काही महत्त्वाच्या याद्या असतात, आता सहज काही याद्या जाहीर होतात, मात्र जी महत्त्वाची यादी असते त्यामध्ये की जिल्हे असतात, कारण जे जिल्हे यादीमध्ये येतात त्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होतात, त्या जिल्ह्यांच्या याद्या, तसेच कोणते गावं घेतलेले आहेत, कोणते तालुके यादीत घेतलेले आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे देणार आहे, सर्व काही यादी आता आपल्याकडे आलेली असून ती यादी देखील तुम्हाला दाखवणार आहे. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. काहींना 15,000 रुपये मिळतील, काहींना 18,000 रुपये मिळतील, तर काहींच्या बँक खात्यात 22,000 रुपये मिळतील. पीक विमा नुकसान भरपाईचे टोटल 22-23 हजार रुपये देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. ही रक्कम हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असल्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना कसलीच काळजी व चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्व काय माहिती आता बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून काय होईल, तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईच्या महत्त्वाच्या बातम्या रोजची रोज या चॅनलवरती बघायला मिळतील. व तुमच्या जिल्ह्याचं नाव काय आहे, तालुक्याचं नाव काय आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्की दिली जाईल. तर चला पाहूयात. तर बघा, अखेर सरकारचा निर्णय झाला. शेतकऱ्यांना वाटत पण नव्हतं की असा निर्णय होईल. आता सध्या तुम्हाला माहीतच असेल की मागच्या दिवसापूर्वी कसं बच्चू कडू यांचं आंदोलन तीव्र झालेलं होतं, त्यामुळे सरकारने मोठ्या प्रमाणात निर्णय घेण्यास देखील सुरुवात केली व त्या आंदोलनाचा देखील थोडाफार जे आहे ते परिणाम पडलाच आहे, कारण सरकारने रक्कम देखील चांगली आता जाहीर केलेली आहे. कोणते शेतकरी वंचित राहणार नाहीत असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी काय सांगितलं तर या ठिकाणी बघा, त्यांनी सांगितलं की अखेर सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा पीक विमा सरकारने जाहीर केला. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी नाराज होऊ नये, कसली चिंता करू नये, कारण प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही मदत देणार आहोत. आता 8,000 कोटी रुपये जे वाटप सुरू होतं ते वाटप आता पूर्ण झालेलं आहे. त्यातील फक्त 100 कोटी रुपये रक्कम राहिलेली आहे, ती देखील आता 2 ते 3 जिल्ह्यात सकाळी जमा केलेली आहे. मात्र आता उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांसाठी पुन्हा एकदा आम्ही कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 11,000 कोटी रुपये जी आहे ती रक्कम शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली आहे. ही जाहीर केलेली रक्कम डायरेक्ट आता बँक खात्यात जमा होणार आहे असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे कोणत्याच शेतकऱ्यांना कसलीच काळजी व जास्त करून चिंता करण्याची गरज पडणार नाही. डायरेक्ट पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता काळजी व जास्त करून चिंता करत बसण्याची कसलीच गरज पडणार नाही. तर चला, यामध्ये आता नेमके पीक विमा पैसे वाटप होणार आहे नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची एकदा तुम्हाला नावे सांगतो. जर त्या जिल्ह्यांच्या व तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या पण तालुक्याचं नाव असेल किंवा जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला 17,000 रुपयांचा हा पीक विमा तर 18,500 रुपयांची नुकसान भरपाई 100% मिळणार आहे व तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करत बसण्याची गरज पडणार नाही. सरकारने तसा एक मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आता घेतलेलाच आहे. तर चला आता यादी तुम्हाला दाखवत आहे, त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती पण सांगणार आहे, ती काय आहे सर्व आता आपण जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता यादी तर आलेली आहे, मात्र सरकारचे एक म्हणणं देखील आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे देखील करा असं सरकारने सांगितलंय. जर तुम्ही ही दोन कामे केली तर तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत येईल. हे टोटल 20-22 हजार रुपये जे सरकार देणार आहे सरसकट तुम्हाला मिळून जातील, काळजी करण्याची गरज पडणार नाही. मात्र सरकारने सांगितलेली ही दोन कामे जर तुम्ही केली नाहीत तर तुम्ही पैशापासून वंचित राहू शकता, तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळायचे नाहीत किंवा नुकसान भरपाईची पण जी काय रक्कम आहे ती यायची नाही. जर ही दोन्ही रक्कम तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी आता फक्त सरकारने सांगितलेली ही दोन कामे करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती 20 ते 22 हजार रुपये नक्की येतील. तर नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत जेणेकरून आपलं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत येईल व आपल्याला पैसे मिळतील, तर त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ती कामे जी करायची आहेत ना, ती कामे करण्यासाठी तुमच्याकडे आता जास्त दिवसाचा वेळ पण राहिलेला नाही, फक्त 3 ते 4 दिवस राहिलेले आहेत. त्या दिवसांच्या आत तुम्ही ही कामे करून घ्या. कोणती करायची आहेत आता याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून तुम्ही व्हिडिओला देखील शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी काय करूयात, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात नेमके पैसे वाटप सुरू होत आहेत, कोणत्या तालुक्यात पीक विमा नुकसान भरपाईचे 20-22 हजार रुपये सरकार वाटप करत आहे त्यांची यादी बघूयात. त्यानंतर ही कोणती महत्त्वाची कामे करायची आहेत ती तुम्हाला लगेच माहिती देतो. तर बघा आता फक्त लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ पहा. या ठिकाणी बघा आता यादी आलेली आहे, इथे काय सांगितलं आहे, आता आज 17 जिल्ह्यात व 80 तालुक्यात पूर्ण वाटपाला मंजुरी, म्हणजे आजपासून ही सुरू होत आहे. म्हणजे हे वाटप काय आता एक दिवसासाठी नाही, कारण की हे पुढे 5 ते 6 दिवस वाटप चालणार आहे. कारण आज जरी काही जणांच्या बँक खात्यात पैसे आले नाही तरी उद्या येतील, उद्या आले नाही तरी 2 दिवसांनी येतील, 2 दिवसांनी आले नाही तरी 4 ते 5 दिवसात किंवा 6 दिवसापर्यंत पूर्ण पैसे येतील. म्हणजे एक आठवडाभरापर्यंत सर्व पैसे आता हे बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे 20 ते 22 हजार रुपये ही रक्कम सर्व शेतकऱ्यांना सरसकट आता वाटप करण्यात येणार आहे. फक्त यादीमध्ये आता तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याचं नाव असणं गरजेचं आहे. तर इकडे बघा आता यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार 17 जिल्हे 80 तालुके सरकारने घेतले आहेत. यातील पहिला जिल्हा तो जिल्हा आहे नांदेड. तर बघा हा जो नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्यासाठी 600 कोटी रुपये, म्हणजे बघा आता 600 कोटी जास्त रक्कम जाहीर का केली तर नांदेडला सर्वाधिक फटका बसलेला होता. मग हे 600 कोटी रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आता ज्यांना मिळाले नसतील त्यांच्या बँक खात्यात टोटल पैसे जमा होतील. आता 600 कोटी जाहीर केले त्याचं कारण म्हणजे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काय काय होणार आहे? काही शेतकऱ्यांना 28,000 रुपये पण जास्त रक्कम सरकार देणार आहे. ती पीक विमा नुकसान भरपाईची असणारी रक्कम ही जास्त देणार आहे. काही शेतकऱ्यांना 22,000 रुपये तर फिक्स देणारच आहे, तर काहींना 25,000 रुपये सरकार देणार आहे. त्यामुळे ही जास्त रक्कम सरकारने काय केलेली आहे, जाहीर केलेली आहे. त्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. नांदेड जिल्ह्याचं नाव देखील यादीमध्ये बघायला मिळत आहे. त्यानंतरचे काही तालुके पण आहेत, यामध्ये तालुका तुम्हाला पण सांगतच आहे, इकडे लक्ष देऊन आता शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. तर या ठिकाणी बघा, नांदेड जिल्हा या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता जमा होतील. मात्र तुम्हाला पण ही दोन कामे करावी लागतील तरच तुमच्या बँक खात्यात पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाहीत. मग नेमकी दोन कामे कोणती करायची ती आता पुढच्या 2च मिनिटांमध्ये लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी हे पैसे जमा होणार आहेत त्यांची देखील यादी आपण बघूयात. तर बघा, आता पुढील यादी जिल्हे देखील आलेले आहेत. तर लाडक्या बहिणींना जसे डीबीटीतून पैसे देण्यात येते तसेच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी फॉर्म्युल्याद्वारे आता पैसे येणार आहेत. म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तिकडून पैसे जाहीर झाले की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहेत, तुमच्या अकाउंटवरती डायरेक्ट टाकले जाणार आहेत. त्यामुळे चिंता करू नका की आज येतील का उद्या येतील, 2 दिवसात पूर्ण पैसे वाटप होणारच आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना पुढच्या 5 ते 6 दिवसापर्यंत नक्की मिळणार आहे. तर चला, पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा तालुका या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे परभणी जिल्हा देखील बघायला मिळत आहे. त्यानंतर यातील काही तालुके आहेत. तर इकडे बघा, परभणी जिल्ह्याचं नाव पण यादीत आलेलं असून या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी आता 22,000 रुपये, काहींना 12,000 रुपये तर काहींना 8,500 रुपये सरकारच्या माध्यमातून नुकसानीप्रमाणे आता वाटप होणार आहेत. त्यामुळे एक पण शेतकरी वंचित राहणार नाही असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे कुणीच काळजी व जास्त करून चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी महत्त्वाचा व आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता जाहीर झालेला आहे. तर चला, यामध्ये आता पैसे वाटप होणार आहे. अजून नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होणार आहे त्यांची पण नावे सांगतो. तर तालुका बघा, यामध्ये सेलू तालुका, आता पैसे मिळणारा तालुका सेलू आहे. या तालुक्याचं नाव पण यादीमध्ये सरकारने घेतलेलं असून सरकारने सांगितलं की या सेलू तालुक्याला आम्ही निधी आता जाहीर केलेला असून या तालुक्यात जेवढे शेतकरी राहतात त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट रक्कम जी आहे ती जमा करणार आहोत. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे अशी सरकारने बातमी दिलेली आहे. त्यामुळे या सेलू तालुक्यातील देखील प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता जमा होणार आहेत. तुम्ही कसलीच काळजी जास्त करून चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी जरी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर आता सेलू तालुक्यातील देखील सर्व लाडक्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही पैसे जमा करण्याचं काम आता सरकार करणार आहे. त्यामुळे सरकारने शब्द दिलेला आहे की जशी लाडकी बहीण आमच्यासाठी लाडकी आहे तसेच शेतकरी पण आमच्यासाठी लाडके आहेत, बळीराजाला आम्ही मदत देणार आहोत असं देखील सरकारने सांगितलंय. तर चला, यादीत अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे जमवणार आहेत त्या देखील यादी आपण बघूयात.
तर इकडे बघा, पुढील क्रमांकाचे तालुके लिस्ट आता या ठिकाणी जाहीर झालेले आहे. त्यामुळे कुणालाच कसलीच काळजी जास्त चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाही. तर चला, यामध्ये आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे तुम्हाला सांगत आहे. आलेल्या माहितीनुसार आता माढा तालुका, तर बघा हा जो माढा तालुका आहे या माढा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करण्याची गरज नाही आहे. तर माढा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति शेतकरी 8,500 रुपये एक हेक्टरचे, तर ज्यांच्याकडे 2 हेक्टर शेती आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये आता यापेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे, म्हणजे 17,000 रुपये त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी चिंता करायची गरज नाही आहे. 17,000 रुपये हेक्टरी पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून दिली जाईल. त्यानंतरचा तालुका पंढरपूर. तर बघा हा जो पंढरपूर तालुका आहे याही ठिकाणी पैसे आता जमा होणार आहेत. जर तुम्ही या पंढरपूर तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या पण बँक खात्यामध्ये डायरेक्ट पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्हाला काळजी व चिंता करायची नाही. पंढरपूरमध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी जाहीर केलेला असून आता या ठिकाणच्या हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कोणाला 13,000 रुपये, कोणाला 15,000 रुपये, तर कोणाच्या बँक खात्यावरती 20 ते 22,000 रुपये हे टोटल मिळणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता जास्त करत बसण्याची शेतकऱ्यांना गरज पडणार नाही. तशी एक आनंदाची बातमी आता आलेली आहे. त्यानंतर पैसे वाटप होणारा पुढचा तालुका या ठिकाणी बघा कळंब तालुका. आता या तालुक्याचं पण नाव सरकारने यादीत घेतलेलं असून कळंब तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पण आता सरसकट पैसे आम्ही देणार आहोत असं सांगितलं आहे. कळंब तालुका हा धाराशिव जिल्ह्यामध्ये येतो, तर या तालुक्याचं पण नाव सरकारने घेतलेलं आहे. धाराशिव जिल्हा हा मराठवाडा विभागामध्ये येतो. या ठिकाणी देखील पैसे आता पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहेत. यानंतरचा तालुका भूम परांडा. तर इकडे बघा भूम तालुका, परांडा तालुका याही तालुक्यांमध्ये पैसे येणार असून या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. सर्वात आधी भूम तालुक्यातील शेतकऱ्यांचा विचार केला तर या ठिकाणी अतिवृष्टी झाली, तर या ठिकाणी शेतकऱ्यांना कोणाला 23,000 रुपये तर कोणाला 28,000 रुपये अशी टोटल रक्कम आता सोडण्यात येणार असून या तालुक्यातील पण शेतकऱ्यांना मिळणार आहे. लक्ष देऊन बघा, हा भूम तालुका धाराशिव जिल्ह्यामध्ये येतो. याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता वाटप करण्यात येणार आहेत. आता चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला अजून पैसे कोणत्या तालुक्यामध्ये मिळणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत, पुढच्या देखील याद्या आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा आता पुढील प्रमाणे याद्या या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. आता या ठिकाणी सरकारचं पण काय म्हणणं आहे ते तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, सरकारने सांगितलं की आम्ही डीबीटीच्या माध्यमातून पैसे देत आहोत. मुख्यमंत्र्यांनी 11,000 कोटींचे बजेट जाहीर केले, कारण की ते 31,600 कोटी रुपये जो शेतकऱ्यांना निधी द्यायचा होता तो सरकारने जाहीर केला. शेतकऱ्यांना तर वाटलं येतं की नाही, पैसे कधी येणार, थोडासा उशीर झाला, कारण सरकारला पण याद्या बघावं लागतात, कोणत्या शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत, त्यांचं अकाउंट नंबर कसं, EKYC पूर्ण आहे का, सर्व काही डिटेल सरकारला बघावे लागते. मग त्याच्यासाठी थोडा वेळ गेला, पण सरकारने दिवाळीत पैसे जरी नसले दिले तरी दिवाळी झाल्यानंतर 2 ते 3 दिवसात लगे पैसे जमा झाले. त्यामुळे मग शेतकऱ्यांची नाराजी दूर झाली. जे शेतकरी नाराज होते मग ते आता नाराज राहिले नाही. आता इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार कसं आहे, 11,000 कोटी पुन्हा एकदा आम्ही जाहीर केलेत असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मग हे पैसे आता डायरेक्ट बजेट जाहीर झालेलं आहे, म्हणून तुमच्या बँक खात्यावरती टोटल जमा होणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी व जास्त करून चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही आहे. डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती टोटल ही रक्कम ही जमा होऊन जाईल. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. तर या ठिकाणी बघा, आता DBTच्या माध्यमातून हे पैसे आम्ही देत आहोत असं कोण म्हटलं तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री. 11,000 कोटी रुपये जे जाहीर केलेत ना, हे तुमच्यासाठीच केले आहेत. कारण बरेच जण म्हणत होते आम्हाला पैसे कधी मिळणार, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. मात्र तुम्हाला हे पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी सरकारने सांगितलेली ही दोन कामे लवकरात लवकर तात्काळ म्हणजे अति तात्काळ ही पूर्ण करावी लागतील, तरच तुमच्या बँक खात्यामध्ये टोटली पैसे जमा होतील. ही कामे तुम्हाला करायची आहेत म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई टोटल पैसे 20-22 हजार रुपये हे मिळून जाणार आहेत. ही एक आनंदाची बातमी. मग आता नेमकं कोणतं काम करावं लागेल जेणेकरून सर्वात आधी आपल्याला पैसे मिळतील, आधी ते कोणती कामे करायची ती आपण बघूया. त्यानंतर अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत त्यांच्या देखील लिस्ट यादी आपण पाहणार आहोत. आता फक्त 2 मिनिटं लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता महत्त्वाचा खूप फायद्याचा व्हिडिओ राहणार आहे, तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा करण्यात येणार असून बळीराजाला चांगला दिलासा मिळणार आहे, शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती टोटली रक्कम ही आता सोडण्यात येणार आहे. या ठिकाणी बघा, आता दोन कामे कोणती करायची आहे तर त्यातील पहिलं काम तर असणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांनी केलं असेल, मात्र काय असे शेतकरी असतात की त्यांच्याकडून राहू पण शकतं, त्यामुळे त्यांच्यासाठी सांगतोय. तर इकडे बघा, आपलं जे आधार कार्ड असतं ना, हे आधार कार्ड काय करायचं आहे, मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आधार कार्ड जर तुम्ही मोबाईल नंबरशी लिंक केला ना, मग काही अडचण राहणार नाही. मग जशी सरकारकडून पैसे येतील तसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. बँकेशी संलग्न देखील असणं गरजेचं आहे, लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून, म्हणजे शॉर्टकटमध्ये जर विचार केला तर DBTच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील. आता बऱ्याच जणांना शॉर्टकटमध्ये DBTचा अर्थ माहिती आहे, पण आपण जर सांगितलं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तर शेतकऱ्यांना वाटतं हे दुसरंच काय, म्हणजे DBTचाच एक अर्थ होतो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तिकडून पैसे टाकले जातात, म्हणजे मधात ते कुठेच पैसे अडकत नाहीत. म्हणजे तिकडून जर 18,000 टाकले, 20,000 टाकले तर तेवढ्याला तेवढी रक्कम ही बळीराजाच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असते. आता वारंवार मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा तसेच देवेंद्र फडणवीस असतील, हे काय सांगतात तर DBTच्या माध्यमातून आम्ही पैसे देत आहोत. DBTचा अर्थ तोच आहे, म्हणजे डायरेक्ट पैसे टाकण्याचं काम आम्ही करत आहोत असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे आता हे पैसे लवकर येणार आहेत, बऱ्याच जणांना हे मिळणार आहेत. अजून कोणतं एक काम करायचं आहे ते पण सांगतो, म्हणजे अजून पीक विम्याच्या लिस्टमध्ये नाव येईल व पैसे मिळतील. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होत आहे त्यांची देखील जिल्ह्यांची यादी आपण पाहू.
तर या ठिकाणी बघा, आता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे या ठिकाणी सर्व काय सांगण्यात आलेलं आहे. पुढील महत्त्वाचं काम तुम्हाला काय करायचं आहे इथे पण सांगण्यात आलेलं आहे. तर इकडे बघा, सरकारने सांगितलं की काल 5 ते 6 जिल्ह्यात पैसे जमा केले आहेत, आता काळजी करू नका. आज 17 जिल्ह्यात व 80 तालुक्यात पैसे जमा होणार आहेत. हे 4 दिवस वाटप सुरू राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला जसे डीबीटीतून पैसे दिले तसे आम्ही तुम्हाला पण देणार आहोत असं सरकारने आता वारंवार स्पष्ट सांगितलंय. डीबीटीच्या माध्यमातून 17 जिल्ह्यात व 80 तालुक्यात हे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा बघायला गेलं तर तो जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांना पैसे मिळतील, मात्र जळगावमध्ये सरसकट वाटप नाही, आधीच सांगतोय, नाहीतर म्हणाल जळगाव जिल्ह्यात सांगितलं ना आम्हाला पैसे भेटले नाही. त्यानंतर धुळे जिल्हा या ठिकाणी पैसे वाटप होणार, फक्त सरसकट नाही तरी बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. व पुढचं महत्त्वाचं काम आहे EKYC करा. EKYC जर केली नाही तर पैसे जमा होणार नाहीत, आधीच सांगत आहे. EKYC करा म्हणजे सरकारने दिलेले पैसे तुमच्या बँक खात्यावरती येतील. अजून काही महत्त्वाची कोणती कामे करायची का नाही त्याबाबतचा व्हिडिओ लवकर येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची पीक विम्याची बातमी देऊ व हा व्हिडिओ कमीत कमी 10 ते 15 आपल्या आसपासच्या का होईना जवळच्या शेतकऱ्यांना पाठवा, त्यांचा पण फायदा होईल, त्यांना पण सरकारकडून नुकसान भरपाई नक्की मिळेल. धन्यवाद.